मीरा रोड भाईंदरमध्ये जी परिस्थिती आहे, ज्या पद्धतीचं पोलीस प्रशासन वागलेलं आहे, मोर्चाला परवानगी नाकारण्यात आली, गुजराती व्यापाऱ्यांना मोर्चाला परवानगी देता आम्हाला देत नाही आणि आम्हाला सांगतात घोडबंदरला मोर्चा काढा. आता जी घटना मीरा रोडमध्ये झाली, घोडबंदरला मोर्चा, मग उद्या सांगाल कणकवलीला मोर्चा काढा. मला असं वाटतं जिथे घटना घडली तिथे जर आम्ही रूट बदलायला तयार होतो, पण तुम्ही सांगाल मीरा रोडचा मोर्चा तुम्ही घोडबंदरला काढा, तर हे धंदे आम्ही सहन करणार नाही. याचा अर्थ पोलिसांना परवानगी द्यायची नव्हती, पोलिसांना हे प्रकरण चिघळवायचं होतं का, हा आमच्या मनात संशय आहे. जर आमचा शांततेने मोर्चा निघणार होता तर मग परवानगी का नाही दिली? आणि महाराष्ट्रात जर मराठी माणसाच्या मोर्चाला परवानगी देणार नाही आणि गुजराती माणसांच्या मोर्चाला परवानगी देणार, मग सरकार गुजरातचं आहे का महाराष्ट्राचं आहे, हा आमचा प्रश्न आहे.
या परवानगीवरनच देवेंद्र फडणवीस पोलीस महासंचालकांवरती त्यांनी नाराजी व्यक्त केली असं कळतंय.
साहेबांची भेट घेतली.
तुम्ही कशा पद्धतीनं पाहताय?
आमचं म्हणणं आहे तुम्हाला हे सगळं थांबवायचं आहे, मोर्चाला परवानगी द्या, आम्ही मोर्चा काढू, शांततेने काढू, लोकशाही मार्गाने काढू. दडपशाही कराल तर मग उत्स्फूर्तपणे आज ज्या पद्धतीने महाराष्ट्र सैनिक गेलाय त्या पद्धतीने सगळेजण मीरा रोडला जातील आणि मग कायदा सुव्यवस्था बिघडले त्याला सरकार जबाबदार.
साहेबांची
मी साहेबांना सगळ्या परिस्थितीची कल्पना दिलेली आहे आणि ते परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत.
या सगळ्या संदर्भात आता आदेश दिले होते.
त्यांनी काय आदेश दिलेत का?
महाराष्ट्र सैनिक उत्स्फूर्तपणे काम करतो, जिथे अन्याय दिसेल तिथे तो उत्स्फूर्तपणे जातो, कोणाची आदेशाची वाट बघत.